मी फादर आग्नेल करवाल, सहाय्यक धर्मगुरू म्हणून या चर्चमध्ये मी कार्य करत आहे. या चर्चचं नाव आहे वेलंकनी माता चर्च, मर्देस वाघोली. हे चर्च बांधलेल्या 25 वर्ष पूर्ण झालेली आहेत. या चर्चचा दरवर्षी आम्ही सण साजरा करत असतो. त्या अगोदर माता मरियेचा जन्मदिन 8 सप्टेंबर हा दिवस आम्ही साजरा करतो. त्या अगोदर आम्ही 9 दिवसाचा वेलंकनी माता चर्चचे नोवेना जो आहे तो आम्ही साजरा करत असतो आणि बरेच भाविक या नोवेनामध्ये सहभागी होत असतात. अनेकांचं फार मोठं योगदान या चर्चसाठी आहे. लोकांनी जमिनी दिलेल्या आहेत, लोकांनी पैसे देऊन आर्थिक सहाय्य करून हे चर्च बांधण्यात आलेलं आहे आणि अनेक भाविक या चर्चमध्ये मिसा सहभागी होत असतात किंवा इतर विधीमध्ये सुद्धा सहभागी होत असतात. माता मरीविषयी बोलायचं झालं तर अनेक गोष्टी आपण माता मरीविषयी सांगू शकतो. सतेज भास्करा परी, सूर्याचे तेज पांघरलेली माता मरिया, तिच्यामध्ये अनेक गुण आहेत. जसं सूर्य आपल्याला ऊब देतो, जसं सूर्य आपल्याला प्रकाश देतो, जसं सूर्य आपल्याला ऊर्जा देत असतो, जसे सूर्य आपल्याला उजाळा देतो, अगदी त्याचप्रमाणे माता मरियेने आपल्या जीवनामध्ये इतरांसाठी ऊब दिलेली आहे, ऊर्जा दिलेली आहे, उजाळा दिलेला आहे, मध्यस्थी केलेली आहे. ज्या वेळेला प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म तिच्या पोटी झाला पवित्र आत्म्याद्वारे, त्यावेळेला जवळजवळ 9 महिने तिने आपल्या बाळाला पोटात ठेवलं, जो आपल्या सर्वांचा तारणारा आहे येशू ख्रिस्त. त्यानंतर ज्या वेळेला येशू ख्रिस्त मारण्यात आलं, त्यावेळेला बंदिस्त खोलीमध्ये शिष्य भयभीत झालेले असताना माता मरियेने त्यांना एक प्रकारची ऊर्जा दिली आणि त्यांना सांगितलं की आपल्या सगळ्यांना येशूच्या नावाने कार्य करायचं आहे आणि ते चांगल्या प्रकारे त्यांनी कार्य केलं, असा इतिहास आहे. त्याचप्रमाणे माता मरिया वेगवेगळ्या ठिकाणी दर्शन देत असते. जसा सूर्य हा एक आहे, तशी जगाची आपल्या सर्वांची माता एकच आहे आणि ती म्हणजे माता मरिया, ज्यांना आम्ही देवाची आई म्हणून समजत असतो. सूर्य कधी सूर्यास्त कधीच होत नाही. सूर्य नेहमी उगवणारा तारा आहे. अगदी त्याचप्रमाणे माता मरिया सुद्धा ही उगवणारी आहे. तिच्याद्वारे सूर्यास्त, जसं सूर्यास्त होत नाही, अगदी त्याचप्रमाणे माता मरिया ही रात्रंदिवस आपल्यासाठी मध्यस्थी करत असते आणि आपल्यासाठी ते देवाकडे प्रार्थना करत असते. मी तुम्हा